दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण श्रावण सोमवार आणि शिवमुठ कशी वाहतात आणि त्यासाठी कुठलं साहित्य लागतंय त्याची सगळी विधी आणि पूजा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला विड्याचे पान पाहिजेत दोन, चंदन, सुपारी सुपारी एक रुपया, दही दूध पंचामृत, तांदूळ, वस्त्रमाळ, हळदी कुंकाचं पाणी आणि आरतीचं ताट आणि नैवेद्यासाठी कडीसाखर घेतली आहे, कारण सोमवारी सगळ्यांना उपवास असतो, त्यामुळे आपण हा दिवा घेतलेला आहे. त्यानंतर धूप. आता सगळ्यात पहिले आपण रांगोळी काढून घेऊया. मी छोटीशी रांगोळी काढली आहे कारण माझी मुलं रांगोळी पुसून टाकतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोठी रांगोळी काढू शकता. आता आपण तामण घ्यायचंय. तामणामध्ये सर्वात प्रथम आपण सुपारी घ्यायची आहे आणि सुपारीला अभिषेक करायचा आहे. त्याच्यावर थोडेसे अक्षता वाहा, दही दूध पंचामृत टाका, आधी शुद्ध पाणी आणि मग एकदा दही दूध पंचामृत आणि परत एकदा शुद्ध पाणी आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणून ग-, गणपतीचं किंवा या सुपारीचा अभिषेक करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता हे गणपतीला पुसून घ्यायचंय आणि नंतर हे विड्याचे पान इथे या चौरंगावर मांडायचे. त्याच्यावर हा एक रुपया ठेवायचा आहे, त्यावर ही सुपारी ठेवायची आणि या सुपारीची चंदन हळदी कुंकू लावून पूजा करायची. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. आणि गणपतीला लाल फुल आवडतं, लाल फुल नसेल तर आपण ते कुंकात बुडवून वाहू शकतो. त्याची पिंड आपण तामणात घ्यायची आहे, त्यावर थोडीशी अक्षदा वाहून महादेवाचाही असाच अभिषेक करायचा आहे. अभिषेकाचे कुठलेही मंत्र येत नसेल तर सरळ सरळ ओम नमः शिवायचा जप करायचा आणि महादेवाचा अभिषेक सुरू करायचा. महादेवावर पण दही दूध पंचामृत वाहूया आणि मग शुद्ध पाण्याने त्यांचा अभिषेक सुरू करू. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असं म्हणून नंतर महादेवाला एका हात उजव्या हातात घ्यायचंय आणि डाव्या हाताने पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचंय. त्यांना स्वच्छ पुसायचंय.
बसवायचंय तिथे थोडेसे तांदूळ टाकायचे, तांदूळ खाली टाकायचे आणि त्याच्यावर महादेव ठेवायचे. महादेवांना चंदनाचा टिक्का लावा. कुंकू वाहत नाही तर आपण हळद वाहू शकतो. हळद वाहायची आणि अक्षता टाकायची महादेवावर. महादेवाला हळदीची वस्त्रमाळ चालते, त्याला कुंकू लावायचं नाही, फक्त हळद लावायची. हळदीची वस्त्रमाळ वाहिल्यानंतर श्रावणाच्या महिन्यामध्ये दुर्वा आणि आघाडा या दोन गोष्टींना खूप महत्व आहे, त्यामुळे महादेवाला सुद्धा दुर्वा वाहिलेल्या चालतात. दुर्वा वाहायचे, आघाडा वाहायचा. महादेवाला पांढरं रुई किंवा जांभळं रुई फार आवडतं आणि पांढरी फुलं फार आवडतात. महादेवाला पांढरे फुलं व्हायचे. त्यानंतर धूपम दर्पयामी महादेवाला आणि गणपतीला पण दाखवा. नंतर दीपम दर्पयामी. त्याचा नैवेद्य दाखवा. शिवमुठ वाहताना आपल्या हातामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे, मूठ भरल असे तांदूळ भरून घ्यायचे आणि हे महादेवावर एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा पूर्ण म्हणून झाल्यानंतरच तांदूळ खाली सोडायचे. तांदूळ हातातच ठेवून ते म्हणायचे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमठ, सासू सासरे दिरा जावा नंदा भावजया भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणायचं आणि ही शिवमुठ महादेवावर वाहून द्यायची. घरातल्या महादेवावर जी शिवमुठ आपण वाहतो ते तांदूळ दुसऱ्या दिवशी आपण त्याचा भात बनवू शकतो आणि नैवेद्य करू शकतो महादेवाला. जर मंदिरात वाहिली तर ती शिवमुठ पाण्यामध्ये वाहून जाऊ शकते. आता शिवमुठ वाहिल्यानंतर आपण शिवमुठीची कहाणी ऐकू आणि त्यानंतर आरती करू. सोमवारची शिवमुठची कहाणी. एक आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो सा-, चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयास गुरांचं बेट दिलं, गुराख्यांचं काम दिलं. पुढे श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तेथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाता? महादेवाच्या मंदिरात जातो आणि शिवमुठ वाहतो. यानं काय होतं? तिने विचारलं. पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळ होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यापासून सुख समाधान मिळतं. देवकन्या म्हणाल्या, तीही त्यांच्या बरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत. शिवराई, सुपारी, गंध, फूल, दोन बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासऱ्याच्या सर्व सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असं म्हणून तांदूळ वाहावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभवला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल व्हावा आणि न बोलता जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठासाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नम शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. रानात जाऊन नागकन्यावर मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिऱ्या भावांना, नंदा जावांना, माझ्या पतींना मी नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्याकुट्यांचा कठीण आहे. साप वाघ आहे, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन देवाला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटे कुटे लागली. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिने देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली. नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीने नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली. मनोभावे प्रार्थना केली व शिव व मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवाकडे गेला. तिथं एक लहान देऊळ, एक पिंड होती. आपण केलेली पूजा, खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवमुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
नंतर महादेवावर अक्षता व्हायच्या आणि ही जी पूजा आहे शिवमूर्तीची ही दुसऱ्या दिवशी उचलायची. दुसऱ्या दिवशी त्याला नैवेद्य करायचा, वरण भात भाजी पोळी आणि पूजा उचलायची. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मार्ग चिदहरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रंजनती ना पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फलिवर वंदना संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथोती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठी काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून गंगा वाहे निर्मळ जुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरगर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नेहमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदन शिवशंकर मेळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरगर गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन ते केले, त्या माझी अवचित हळसा उठले, ते तवा सुरन प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरगर गौरा. जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनसुत्कारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, डळकोटी एक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरगर गौरा. जय देव जय देव. गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं मंदारमाला कपालकाय कपालमाला दिगंबरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. जलेन शीतलेन घालीन लोटांगण वंदेन चरणन, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. म्हण कालार.
हर हर दुःख हर कष्ट हर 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 महादेव.
महादेव. तू म्हण ओम नमः शिवाय म्हण.